नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 5 February 2024. तर आजच्या दिवसाची जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली अपलोड रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअर्सचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या राज्यात 2 कोळसा गॅसिफिकेशन प्लांट का उभारण्यास मंजुरी दिलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. तर केंद्रीय मंत्रिमंडळाने पश्चिम बंगाल आणि ओडिसा या 2 राज्यात कोळसा गॅसिफिकेशन प्लांट उभारण्यास काय मंजुरी दिलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारत आणि कोणत्या देशाने माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी काय करार केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओमान. तर भारत आणि ओमान या देशांनी माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठीचा काय करार केलेला आहे. तर लगेचच आपण भारताने इतर देशासोबत केलेल्या कराराबद्दल जाणून घेऊयात. तर भारत आणि सिंगापूर या देशाने सार्वजनिक प्रशासनात सहकार्य करण्यासाठीचा करार केलेला आहे. तसेच भारत आणि टांझानिया या देशाने IIT Madras campus स्थापन करण्यासाठीचा करार केलेला आहे. तसेच भारत आणि अबुधाबी या देशाने IIT Delhi campus स्थापन करण्यासाठीचा करार केलेला आहे. तसेच भारत आणि श्रीलंका या देशांनी अक्षय ऊर्जामध्ये सहकार्य करण्यासाठीचा करार केलेला आहे. तसेच भारत आणि सौदी अरेबिया या देशांनी ऊर्जा क्षेत्रात सहकार्य करण्यासाठीचा करार केलेला आहे. तसेच भारत आणि मॉरिशस या देशांनी लहान उपग्रह प्रकल्पासाठीचा करार केलेला आहे. आणि भारत आणि अर्जेंटिना या देशांनी सामाजिक सुरक्षेसाठीचा करार केलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणते राज्य सरकार फेब्रुवारीमध्ये मोफत वीज योजना काय सुरू करणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तेलंगणा. तर तेलंगणा हे राज्य सरकार फेब्रुवारीमध्ये मोफत वीज योजना काय सुरू करणार आहे.
तर लगेचच आपण तेलंगणा या राज्याबद्दल जाणून घेऊया. तर तेलंगणा या राज्याची स्थापना 2 जून 2014 मध्ये झाली. तसेच मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत तमिलिसाई सौंदरराजन आणि राजधानी आहे हैदराबाद. तसेच तिथे 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मृगवाणी राष्ट्रीय उद्यान आणि महावीर हरिणा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 2 महत्त्वाची धरणे आहेत, सिंगूर आणि पोचेराम. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या ग्लोबल जेंडर्स गॅप इंडेक्स 2023 नुसार भारताचा क्रमांक काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 127वा. तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या ग्लोबल जेंडर्स गॅप इंडेक्स 2023 नुसार भारताचा 127वा क्रमांक आहे. तर लगेचच आपण वर्ल्ड इकॉनॉमिक्स फोरमच्या इंडेक्स 2023 नुसार देशांचा क्रम पाहूया. तर पाकिस्तान या देशाचा 142वा क्रमांक आहे. तसेच श्रीलंका या देशाचा 115वा क्रमांक आहे. तसेच बांगलादेश या देशाचा 59वा क्रमांक आहे. चीन या देशाचा 107वा क्रमांक आहे. तर भूतान या देशाचा 103वा क्रमांक आहे आणि नेपाळ या देशाचा 116वा क्रमांक आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना आता फक्त किती वर्षासाठी कॅनडामध्ये राहण्याची परवानगी असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 2 वर्षासाठी. तर आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना आता फक्त 2 वर्षासाठीच कॅनडामध्ये काय राहण्याची परवानगी असेल. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. कॅप्टिव्ह मार्केट योजना ही कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, महाराष्ट्र. तर महाराष्ट्र या राज्याशी काय कॅप्टिव्ह मार्केट योजना ही काय संबंधित आहे. तर लगेचच आपण महाराष्ट्र या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर महाराष्ट्र या राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तसेच तिथे 3 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 4 महत्त्वाची धरणे आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. निवडणूक आयोगाने अलीकडेच जाहीर केलेल्या अंतिम मतदार यादीनुसार महाराष्ट्राची मतदार संख्या किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 9.12 कोटी. तर निवडणूक आयोगाने अलीकडेच जाहीर केलेल्या अंतिम मतदार यादीनुसार महाराष्ट्राची मतदार संख्या ही 9.12 कोटी इतकी आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. आसाम देशातल्या पहिल्या महिला माहुत यांना पद्मश्री पुरस्काराने काय सन्मानित करण्यात आलं, तर त्यांचं नाव काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पार्वती बरुआ. तर आसाम देशातल्या पहिल्या महिला माहुत यांना पद्मश्री पुरस्काराने काय सन्मानित करण्यात आलं, तर त्यांचं नाव पार्वती बरुआ हे आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. राज्यातील पहिले बालस्नेही न्यायालय कोणत्या शहरात सुरू करण्यात येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पुणे. तर राज्यातील पहिले बालस्नेही न्यायालय पुणे या शहरात काय सुरू करण्यात येणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर कोणाची निवड भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदारपदी करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, प्रीती रजक. तर प्रीती रजक यांची निवड भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदारपदी काय करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.